खाजगी उद्योजकांना वीज वितरणाचा समांतर परवाना देणे असंवैधानिक व मागासवर्गीयांना राज्य या व्याख्यातेखाली मिळवणारे हक्क नष्ट करणारे असून ती त्वरित थांबवण्यात यावी. महावितरण कंपनीमधील स्थायी पदे नष्ट करण्याचे धोरण थांबवावे. राज्यातील एकूण चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी उपकेंद्रापैकी तीनशे एकोणतीस उपकेंद्रांचे खाजगीकरण कारवाई थांबवावी. तसेच अन्य मागण्यांसाठी आज कोल्हापुरात महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय विद्युत कर्मचारी संघटनेच्या वतीने ताराबाई पार्क येथील मुख्य कार्यालयासमोर एक दिवसाचे देशव्यापी आंदोलन करण्यात आले. यावेळी राज्य आणि केंद्र शासनाचा निषेध करत जोरदार घोषणा देण्यात आल्या. आंदोलनामध्ये प्रेमानंद मौर्य, आर एस कांबळे, शकील महात, संभाजी कांबळे, सलीम सुतार, दिलीप पवार, विनायक पाटील, रत्नाकर मोहिते तसेच पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
ऊर्जा मंत्री, अरे ऊर्जा मंत्री, केंद्र शासन, अरे केंद्र शासन, अरे राज्य शासन, अरे राज्य शासन, ऊर्जा मंत्री, ऊर्जा मंत्री, होश में आकर बात करो, होश में आकर बात करो, अरे होश में आकर बात करो, बात.
आज महाराष्ट्र राज्य विद्युत कर्मचारी अधिकारी अभियंते कृती समितीच्या वतीने ही एक दिवसीय देशव्यापी संप संपाच्या निमित्ताने या ठिकाणी धरणे सुरू आहेत. कारण महाराष्ट्र शासन व केंद्र शासनाने ज्या वीज कंपन्या आहेत त्या वीज कंपन्या मोडीत करण्याचं काम चालू केलेलं आहे. समांतर वीज परवाना देऊन अनेक कंपन्या या ठिकाणी आणून महावितरण कंपनी, महापारेषण कंपनी या कंपन्या खाजगी करण्याकडे नेण्याचा त्यांचा जो प्रयत्न आहे त्या प्रयत्नाला विरोध करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देश पातळीवर हे आंदोलन चालू आहे. खरं तर खोट्या ग्राहक हिताचा पुळका दाखवून या ज्या वीज कंपन्या आहे या खाजगीकरण करून भांडवलदारांच्या घशात घालण्याचा प्रयत्न चालू आहे आणि हा जो त्यांचा प्रयत्न आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी या ठिकाणी सर्व संघटनांच्या वतीनं आज जो एक दिवसाचा संप या ठिकाणी केला जात आहे.
आणि समांतर परवाना ज्या खाजगी कंपन्यांना देण्याचा घाट केंद्र सरकार व राज्य सरकारनं घातलेला आहे त्याला विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आंदोलनाची व्याप्ती वरभर पाहता हा एक लाक्षणिक अमदा दिवसाचा एक संप आहे. भविष्यामध्ये केंद्र सरकार किंवा राज्य शासनाने याच्याकडे गांभीर्याने पाहिलं नाही तर हे आंदोलन खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला भविष्यामध्ये उभं करावं लागणार आहे. सद्यस्थितीमध्ये आज जर आपण पाहिलं तर ग्राहकांच्या हितासाठी जी महावितरण कंपनी काम करत आहे ही महावितरण कंपनी अशा खंडामध्ये दुसऱ्या क्रमांकाची महत्त्वाची कंपनी आहे. ग्राहकांच्या सेवेच्या सोबतच सर्व या महावितरणमधले असणारे जे काही एकंदरीत इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते खूप चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करण्यामध्ये ही कंपनी कार्यरत आहे. या कंपनीचा वार्षिक जो महसूल आहे हा एक लाख सोळा हजार कोटीचा महसूल, हा विक्रमी महसूल सगळ्या कर्मचाऱ्यांनी आपल्या या सेवेच्या माध्यमातून ग्राहकांना दिलेली जी काही चांगली सेवा आहे या सेवेच्या माध्यमातून हा संकलित करून ह्या महावितरणला महापारेषण आणि महानिर्मितीमध्ये एक चांगला ठसा उमटवलेला आहे. कोल्हापूर ही राजर्षी शाहूंची नगरी आहे. या शाहूंच्या नगरीमध्ये एकोणीसशे दोनला सव्वीस जुलैला राजर्षी शाहू महाराजांनी या संस्थानामध्ये पन्नास टक्के आरक्षणाचा कायदा केलेला होता आणि या आरक्षणाच्या माध्यमातून जे बहुजन समाजाचे कर्मचारी, अधिकारी, अभियंते या सध्याच्या विद्युत मंडळामध्ये कार्यरत आहेत त्यांना देखील एक मी या माध्यमातून सांगू इच्छितो की आरक्षणाचा जो काही विषय आहे हा राजर्षी शाहूंच्या सामाजिक समतेचा जो विषय आहे या खाजगीकरणाच्या माध्यमातून नष्ट केला जाणार आहे. भविष्यामध्ये नोकऱ्या या ज्या आहेत या नष्ट करण्याचं षडयंत्र या खाजगीकरणाच्या माध्यमातून या प्रस्थापित सध्याचं जे विद्यमान सरकार आहे, केंद्र आणि राज्य सरकार, या राज्य सरकार आणि केंद्र सरकारनं हे एक हा मोठा कुटील डाव सध्या रचलेला आहे. त्याला विरोध करण्यासाठी आम्ही सर्वजण कर्मचारी, अधिकारी, अभियंते या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहोत.